नवीन शिकणाऱ्यांसाठी तर ही पद्धत वरदानच आहे असं समजा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल नीता इजी शिलाईमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण 30 छातीचे अस्तरचे कटोरी ब्लाऊज कशा प्रकारे कट करायचे हे पाहणार आहोत. मी पहिला तुम्हाला अस्तर कट करून दाखवणार आहे आणि त्यानंतर कट केलेल्या अस्तरचे पॅटर्न हे साडीच्या ब्लाऊज पिसावरती ठेवून कशा प्रकारे कट करायचं हे देखील दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तसेच ही पद्धत जर तुम्ही वापरला तर तुम्हाला ब्लाऊज कट करणं अगदी सोपं आणि एकदम 2 मिनिटात होणार आहे. तुम्हाला खूप काही पेपर पॅटर्न वगैरे किंवा काही कटोरी वाढवण्यासाठी एक्स्ट्रा काहीही लागणार नाही. तर ही पद्धत खूप छान आणि खूप सोपी आहे. तुम्ही पाहिला तर तुम्हाला देखील नक्की आवडेल. तसेच माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण पाहूया. तर त्यासाठी मी इथे अस्तर घेतलेलं आहे. तर मी हे असं डबल फोल्ड केलेलं आहे आणि ह्या साईडला सुट्टे पदर आहेत आणि ह्या माझ्याकडच्या साईडला घडीची बाजू आहे. तर ह्याच्यावरती आपण आता ब्लाऊजची मापे टाकणार आहोत. तर आपल्या ब्लाऊजची उंची 13 इंच आहे, म्हणजे घडीची बाजू आहे त्याच्यावरती ब्लाऊजची उंची टाकणार आहोत. हे पहा, तर 13 इंच आहे. तर 13 इंचावर आपण एक पॉईंट देऊया. त्यामध्ये आपल्याला मार्जिनसाठी 1 इंच मिसळायचं असतं, तर त्यामध्ये आपण मार्जिनसाठी आणखीन 1 इंच घेऊया. म्हणजे एकूण आपण 14 इंचावर पॉईंट दिलेला आहे. तसेच या ब्लाऊजचं शोल्डर हे 5 इंच आहे. 5 इंचावर एक पॉईंट देऊया आणि ही लाईन देखील अशी आखून घेऊया. तर आता आपण मुंड्याचे माप टाकणार आहोत. तर शोल्डर आपण 5 इंच घेतलेला आहे, तर मुंडा आपण 5.5 इंच घेणार आहोत. हे पहा, 5.5 इंच, 5.25 इंच जरी तुम्ही घेतला तरी चालेल, कारण पाठीमागे गळा हा आपला खूप डीप नाही आहे. आणि इथे देखील आपण 5 इंच आहे का ते पाहून घेऊया आणि ही लाईन देखील आपण मुंड्याची आखून घेऊया आणि ह्याचा तुम्हाला सेंटर काढून घ्यायचा आहे. तसेच ब्लाऊज आपलं 30 छातीचं आहे, तर 30चा चौथा भाग हा 7.5 इंच होतो. तर 7.5 इंचावर एक पॉईंट देऊया आणि मार्जिनसाठी मी इथे 2 इंच घेणार आहे. पहा, नेहमी आपण 1.5 इंच घेतो, तर कधी कधी कस्टमरला खूप मार्जिन हवं असतं, त्यामुळे आपण 2 इंच ठेवतो. तर इथं मार्जिनसाठी 2 इंच घेतलेला आहे. तर आपल्या ब्लाऊजची कंबर ही 29 इंच आहे, तर 29चा चौथा भाग हा 7.25 इंच होतो. 7.25 इंचावर एक पॉईंट देऊया आणि 1 इंच हा पाठीमागील दातासाठी आणि 1.5 इंच 2 इंच आपण मार्जिनसाठी. तर इथे पहा, नेहमी आपल्या ब्लाऊजची छातीचं माप हे जास्त होतं आणि कमरेचं माप हे कमी होतं, पण इथे उलटं झालेलं आहे. ब्लाऊजच्या छातीचं माप कमी आहे आणि कमरेचं माप हे जास्त आहे, त्यामुळे ही अशी तिरकी लाईन आलेली आहे. आपल्याला इथून इथपर्यंत मुंड्याचं माप घ्यायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे अंदाजे देखील घेऊ शकता किंवा तुम्ही माप टाकून देखील घेऊ शकता. तर हे पाहू शकता तुम्ही, हे 1.25 इंच आलेलं असणार आहे. पहा, आपल्याला इथून 1.25 इंचच घ्यायचं आहे. अंदाजे घेतला तरी पण 1.25 इंच तुमचं अगदी बरोबर येतं. तर हे 1.25 इंच घेतलेलं आहे. नेहमी आपण 1.5 इंच घेतो, पण काही वेळ आपल्याला 1.25 इंच देखील घ्यावं लागतं. आणि इथे मी 0.75 इंच घेणार आहे. हे पहा, तर इथे 0.75 इंच घेणार आहे. दोन्हींच्या मध्ये आपलं अर्धा इंचाचं अंतर आहे. तर हा मुंड्याचा आकार आपण दिलेला आहे अशा प्रकारे. आणि गळा रुंदी मी इथे 2 इंच घेणार आहे. 2 इंच आपण गळा रुंदी घेतलेली आहे. तर इथे मी थोडंसं असं आतून घेणार आहे, कारण ब्लाऊजला इथे फुगा वगैरे यायला नको म्हणून. आणि थोडंसं आपण असं खालच्या साईडला घेतलं तर चुण्या वगैरे काही येत नाही. हे पहा, असं थोडंसंच आपल्याला एकदम थोडंसं 0.25 इंच किंवा त्याहीपेक्षा कमी आपल्याला खालच्या साईडला घ्यायचं आहे. पहिला जे आपण मार्किंग केलं होतं त्या पद्धतीने जर तुम्हाला ब्लाऊज परफेक्ट बसत असेल तर तुम्हाला असं करण्याची आवश्यकता नाही. पण इथे समजा तुम्हाला जर फुगा वगैरे येत असेल किंवा चुण्या वगैरे काखत येत असेल तर तुम्ही अशा प्रकारे थोडंसंच खालच्या साईडला घेऊन कट करून पाहू शकता. तर आपल्या ब्लाऊजचा पुढचा गळा हा 4.75 इंच आहे. तर पहा, इथे 4.75 इंचावर एक आपण पॉईंट दिला. तर हा 4.75 इंचावर एक पॉईंट दिलेला आहे. हा पॉईंट देखील आपल्याला देऊन घ्यायचा आहे डायरेक्ट कपड्यावरती कट करताना, कारण तो आपल्याला नंतर लागणार आहे. त्यामध्ये नंतर आपल्याला 1 इंच मिसळायचं आहे. तर इथे 1 इंचावर एक आणखीन एक पॉईंट दिला, म्हणजे एकूण आपण 5.75 इंचावर पॉईंट दिलेला आहे. आणि गळा रुंदी जितकी आपण वरती घेतलेली आहे तितकीच इथे खालच्या साईडला देखील घ्यायचं आहे. इथं काही आपल्याला वाढवून वगैरे घ्यायचं नाही. आणि ही लाईन आखून आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर हे पहा, ही लाईन आखून बॉक्स तयार करून घेतला. आणि इथून इथं असं तिरकं आपल्याला एक माप टाकायचं आहे. ते तुम्ही 1 इंचाचं किंवा 0.75 इंचाचं टाकू शकता. जर तुम्हाला पुढचा गळा थोडासा पसरट हवा असेल तर तुम्ही 0.75 इंचावर पॉईंट द्या, आणि तुम्हाला जर पसरट नको असेल तर तुम्ही 1 इंचावर पॉईंट देऊ शकता. तर मी ते 1 इंचावर पॉईंट दिलेला आहे, कारण त्यांना गळे खूप पसरट नको आहे. तर आता आपण पाहूया क्रॉसपट्टी. तर मापाच्या ब्लाऊजवरून आपली क्रॉसपट्टी ही 3 इंच आहे. तर 3 इंचावर एक पॉईंट दिला आणि ह्या साईडला 2.5 इंच घ्यायचं आहे. म्हणजे जितकं आपण इकडं घेतो त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी आपल्याला ह्या साईडला घ्यायचं आहे. आणि ही तिरकी लाईन आपण आखून घेणार आहोत. ही तिरकी लाईन आखून घेतली. आता आपल्याला कटोरीचं माप घ्यायचं आहे. तर आपण छातीवरून कटोरीचं माप काढू शकतो किंवा ब्लाऊजवरून देखील घेऊ शकतो.
तर कटोरीचं माप कसं काढायचं आहे पहा. तर छाती भागिले 6 करायचं आहे, म्हणजे छातीचा आपल्याला 6वा भाग काढायचा आहे. तर 30 भागिले 6 करायचं आहे. तर 6 पंचे 30 म्हणजे आलेलं आहे आपलं उत्तर 5. तर आपण इथं 5 इंच कटोरी घेणार आहोत. हे पहा, तुमच्या लक्षात आलं नसेल तर तुम्ही कुठंतरी लिहून घ्या. 30 भागिले 6 करायचं आहे, म्हणजे उत्तर आलं आहे आपलं 5. इथे कितीही तुमची छाती असू दे, जर 32 असेल तर तुम्हाला 32 भागिले 6 करायचं आहे. जर 28 असेल तर 28 भागिले 6 करायचं आहे. जर 40 असेल तर 40 भागिले 6 करायचं. 36 असेल तर 36 भागिले 6 करायचं. म्हणजे जितकं उत्तर येतं तितकं तुम्हाला कटोरी घ्यायची आहे. आणि हा जो खालच्या साईडला जो आपण मुंड्याचा आकार काढलेला आहे तिथून आपण असा टेप तिरका ठेवायचा आणि आतल्या साईडला 2.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. आणि हा एक पॉईंट जो कटोरीचा आपण पॉईंट दिलेला तो हा 2.5 इंचावर दिलेला पॉईंट आणि हा आपण जो पहिला गळ्याचा 4.75 इंचाचा तो पॉईंट, हे तिन्ही पॉईंट जोडून आपल्याला कटोरीचा आकार काढायचा आहे. अशा प्रकारे आकार काढल्यानंतर तुमची कटोरी बघा किती छान फुगीर आणि गोलसर आकाराची येते. हे पहा, तर हा आपली कटोरी पाहू शकता तुम्ही किती छान आकार आलेला आहे. त्यामुळे आपल्याला काही स्वतःच्या मनाने वगैरे कुठेही आकार छान येण्यासाठी इकडे इकडे वाढवायचं नाही. जसं माप असेल, जितकं 2.5 इंच तुमचं जिथं येईल किंवा हे कटोरीचं माप जिथं येईल आणि हे गळ्याचं जे माप जिथं येईल तिथूनच आपल्याला अशा प्रकारे कटोरीचा आकार घ्यायचा आहे. तर तुमची कटोरी 100% ही आकार अगदी छानच येणार. तर आता आपण हे कट करून घेऊया. आणि कट करताना आपल्याला हा बाहेरचा मुंड्याचा आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर हा कट करून घेतलेला आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया आणि आपण बाही कट करूया. तर बाही कट करण्यासाठी हे पहा, हे घडीचं जसं आपण आता इथून पाठीचा भाग काढलेला आहे, आता असंच मी इथे बाही कट करणार आहे. तर ही जी घडीचा भाग आहे हा परत आणखीन एकदा ह्याच्यावरती असा घडी टाकायचा आहे, म्हणजे एकूणच काय आपल्याला चोबल कपडा लागणार आहे. हे पहा, 1 2 3 आणि 4 असे 4 पदर आपले होणार आहे. आपल्या ब्लाऊजची बाहीची उंची ही 9 इंच आहे. तर खालच्या साईडून आपण 9 इंच घेणार आहोत. ह्यामध्ये उंचीमध्ये मार्जिनसाठी आपल्याला अर्धा इंच वाढवायचं असतं, म्हणजे एकूण आपण 9.5 इंच घ्यायचं आहे. हे पहा, 9.5 इंचावर एक पॉईंट देऊया. तुम्हाला हवे असेल तर ही तुम्ही पूर्ण लाईन अशी आखून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला नंतर कॅप हाईटचं माप टाकणं वगैरे सोपं जाईल. आणि इथे जे आपण लाईन आखलेली आहे त्याच्यावरती आपण 2 इंचावर एक असा पॉईंट द्यायचा आहे. तर हा 2 इंचावर एक इथे पॉईंट दिला. तर आता आपण दंडघेर टाकून घेऊया.
तर दंडघेर हा 4.5 इंच आहे. तर हे पहा, हा 4.5 इंच आपला दंडघेर आहे आणि ह्यामध्ये मार्जिनसाठी आपल्याला 2 इंच घ्यायचं आहे. तर हे मार्जिनसाठी 2 इंच. आता आपल्याला हवी आहे बाही रुंदी. तर बाही रुंदी कशी घ्यायची पहा. जर हा भाग आपण आत्ता ब्लाऊजचा जो कट केलेला भाग आहे, पुढचा भाग, हा आता आपण जो ब्लाऊजचा भाग आहे कट केलेला तो घ्यायचा आहे आणि जिथे आपण छातीच्या चौथ्या भागाचं मार्किंग केलं आहे तिथे टेप ठेवायचा आहे. हे पहा, आणि असा टेप गोलसर फिरवत शोल्डरपर्यंत जितका अंतर येतं तितका अंतर आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे आपलं 7.25 इंच आलेलं आहे. तर ह्याचा अर्थ आपली ब्लाऊजची बाही रुंदी ही 7.25 इंच आहे. तर हे पहा, 7.25 इंचावर असा पॉईंट दिला. तर ही आहे आपली बाही रुंदी. तर ही देखील लाईन तुम्ही अशी पूर्ण आखून घेऊ शकता बाही रुंदीची. आता आपल्याला घ्यायचं आहे कॅप हाईट. तर जेव्हा तुमची बाही 7च्या वरती असते तेव्हा इथे कंटिन्यू तुम्ही 3 इंच घेऊ शकता सगळ्यालाच. तुमची जेव्हा बाही 7 इंचाच्या वरती असते म्हणजे 8, 9, 10, 11, 12, 13 तेव्हा तुम्ही 3 किंवा 3.5 इंच घेऊ शकता. तर मी इथे 3 इंच घेतलेला आहे. आणि आता आपल्याला हे जो 2 इंचाचा पॉईंट दिलेला आहे तिथून इथंपर्यंत जिथं आपलं कॅप हाईट आलेलं आहे इथंपर्यंत असं तिरकी लाईन आखायची आहे. पण तिरकी लाईन ही पट्टीने जर आखली तर अगदी सरळ येईल. आपल्याला हातानंच घ्यायचं आहे कारण थोडंसं आपल्याला गोलसर करत आकार घ्यायचा आहे. तुम्ही पहा मी कशा प्रकारे घेते ते. हे पहा, हा अशा प्रकारे आपल्याला तिरका गोलसर आकार असा काढायचा आहे. आणि इथून पुढे आपल्याला 2 इंच मार्जिन लागणार आहे. तर इथं कापड आपलं थोडं कमी पडतं, मी नंतर इथे जोड देणार आहे. हे पहा, आणि इथे आपल्याला अशी सरळच लाईन घ्यायची आहे. इथून फक्त फुगीर आकार आणि इथून अशी सरळ लाईन घ्यायची आहे. आणि इथून इथंपर्यंत जे आपण मार्जिनचं 2 इंच घेतलेलं आहे इथून इथंपर्यंत ही लाईन आपल्याला तिरकी अशी आखून घ्यायची आहे. तुम्हाला दिसते का, ही तिरकी लाईन अशी आखून घ्यायची आहे. इथून इथंपर्यंत ही देखील लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. तर ही आपली असणार आहे मार्जिनची लाईन आणि ही असणार आहे आपली फिटिंगची लाईन. ह्या लाईनीवरून आपण ब्लाऊजची बाही फिटिंग करणार आहोत. तर इथे आपल्याला असा तिरका थोडा जोड द्यावा लागणार आहे, तो आपण नंतर देऊ. तर आता आपण बाही कट करून घेऊया.
तर ही अशा प्रकारे आपली भाई कट करून झालेली आहे. आता इथे मध्ये सेंटरला आपल्याला कात्रीने कट मारून घ्यायचा आहे. तर हा कात्रीने असा कट मारून घेतला, हे पहा. तर आता आपल्याला भाईचा पुढचा शेप द्यायचा आहे, त्यासाठी मी अशी भाई उघडून घेतलेली आहे. इथे जो आपण 2 इंचाचा पॉईंट दिलेला होता, मी तुम्हाला घडी करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ही उंचीच्या लाईनीवर जो आपण 2 इंचाचा पॉईंट दिलेला होता तिथून इथं आपलं जे कॅप हाईट आलेलं आहे तिथंपर्यंत किती अंतर आहे हे पाहायचं आहे. तर इथंपर्यंत आपलं 6 इंच आलेलं आहे. तर त्याचं निम्म आपण करायचं आहे. तुम्ही निम्म 3 इंच देखील करू शकता किंवा असा टेप फोल्ड करून देखील सेंटर काढू शकता. तर सेंटरपासून खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे. सेंटरपासून खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंच. तर अर्धा इंचच का घ्यायचं आहे, कारण हे पहा इथे आपण ह्या दोन्ही मुंड्याच्या मध्ये अर्धा इंचाचं अंतर ठेवलेलं आहे, म्हणून इथं आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे. जर कधी तुमच्या ह्या दोन्ही मुंड्याच्या मध्ये पाव इंच अंतर येत असेल तर इथे देखील आपल्याला पाव इंचच घ्यायचं असतं. तर आता हा आकार देखील आपण काढून घेऊया. हा आकार फक्त आपल्याला इथपर्यंतच काढायचा, जे इथून पुढे आपलं जे मार्जिनचं कापड आहे ते आपलं सरळच असणार आहे. तर आता भाई उघडून घ्यायची आहे आणि हा आकार आपण कट करून घेणार आहोत. तर हा आकार कट करून झाला आहे. कट केल्यानंतर लगेचच आपल्याला जिथे कट केलं आहे त्या साईडला असा कात्रीने कट मारायचा आहे. अशा कात्रीने जर तुम्ही कट मारला तर तुमची ब्लाऊजची भाई कधीही उलट सुलट होत नाही. तर आपली भाई कट करून झालेली आहे. आता आपला आहे साईड पीस आणि कटोरी आहे. तर इथून आपण भाई काढलेली आहे आणि इथून आपण पाठीचा भाग काढले आहे. जसं आहे तसं घडीचं कापड तसंच आहे. तर आता आपल्याला साईड पीस हवा आहे, तर त्यासाठी आपण हा भाग मी माझ्याकडच्या साईडला करून घेणार, असं उलटं करून घेणार आहे. हे पहा अशा प्रकारे. आणि सुरुवातीला जे पुढच्या भागाचं मार्किंग केले होतं ते आपल्याला असं प्रकारे घ्यायचं आहे. हे पहा असं हे आपलं ह्या साईडला सुट्टे पदर आहेत आणि हे असं घ्यायचं आहे आणि हे फक्त ह्याच्यावरती असं पलटी करायचं आहे. किती सोपं आहे पहा, खूपच सोपं आहे. ह्याच्यावरती आपण असं फक्त पलटी केलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे जे मार्किंग केलेलं आहे ते आपण ह्याच्यावरती असं पलटी केलेलं आहे. आता पलटी केल्यानंतर आपल्याला इथे शोल्डर जिथं आहे तिथे शोल्डर जवळ असं आखून घ्यायचं आहे ह्याच्या भोवत्याने, आणि थोडं इथं देखील तुम्ही आखून घेऊ शकता आणि इथे मुंड्याच्या ठिकाणी देखील. आणि इथे तुम्हाला एक अशी पूर्ण सरळ लाईन आखून घ्यायची आहे. झालं. आता काय करायचं आपल्याला, ह्याच्यावर फक्त थोडंसं हाताने प्रेस करायचं आहे, तुम्हाला तुमचा साईड पीस मिळून जाईल. अगदी सोपी पद्धत आहे. तर पाहू शकता तुम्ही अगदी तुमचं जसं आहे तसा साईड पीस तुम्हाला मिळालेला आहे. ह्यामध्ये कुठेही कमी जास्त वाढवताना कमी पडलं किंवा काही काही होत नाही. अशा प्रकारे तुम्ही जर ब्लाऊज कटिंग केलं तर तुमचं ब्लाऊज कुठेच कमी पडणार नाही, अगदी म्हणजे अगदी परफेक्ट येणार. असं नाही की ह्यामध्ये थोडं वरती झाले, ह्यामध्ये थोडं कमी पडले, ह्यामध्ये असं कधीच होणार नाही. त्यामुळे तुम्ही ही पद्धत नवीन शिकणाऱ्यांसाठी तर ही पद्धत वरदानच आहे म्हणा. आणि तुमचा वेळ देखील यामध्ये खूपच कमी लागतो, खूप म्हणजे खूप कमी. तुम्ही विचार करा, तुम्ही पेपर पॅटर्न करून ठेवून त्याच्यावरती आखून त्याच्यावरती हे करून तुम्ही कट करायला किती वेळ लागतो आणि ह्या पद्धतीने तुम्हाला किती वेळ लागतो हे देखील तुम्ही करून पहा आणि मग तुमच्या लक्षात येईल. तर आता हे साईड पीस मी कट करून घेणार आहे. आणि हे पहा, हे आपण बाहेरून आखलेली लाईन आहे आणि ही जी आहे ती आपण प्रेस केल्यानंतर उठलेली लाईन आहे. ह्या लाईनीवरून आपल्याला आतल्या लाईनीवरून कट करायचं आहे. तर हे आपले साईड पीस झालेलं आहे. तर आता आपण कटोरी काढून घेऊया. तर आता आपण सेम त्याच पद्धतीने कटोरी काढून घेणार आहोत. तर कटोरीचा जो हा गोलसर भाग आहे हा तो भाग अशा तिरक्या कापडामध्ये यायला हवा. असं सरळ कापडामध्ये आपल्याला अशी कटोरी आपल्याला काढायची नाही, तर अशा तिरक्यामध्ये यायला हवा, अशा पद्धतीने आपण काढणार आहोत. तर त्यासाठी देखील मी ते काय करणार आहे, हे पहा, अशी कटोरी ह्या साईडला घेतलेली आहे, हे देखील ह्याच्यावरती असं आपण पलटी करणार आहोत. अगदी व्यवस्थित कुठेही कपडा आपला कमी वगैरे पडू नये ह्याचा अंदाज घेऊन तुम्हाला कटोरी ठेवून घ्यायचा आहे. जर कमी वगैरे पडत असेल तर खालच्या साईडला थोडं कमी पडत असेल तर खालच्या साईडला कटोरी थोडी कमी राहील तरी चालते, नंतर जोड द्यायला येतो किंवा कधी कधी जोड द्यावासुद्धा लागत नाही, कारण ते डाचमध्ये निघून जातं. तर आता फक्त आपल्याला ह्या साईडला जी सरळ लाईन आहे, ज्या साईडला आपली घडीची बाजू आहे गळ्याकडच्या साईडला, तिथेच फक्त एक लाईन अशी आखून घ्यायची आहे. ही लाईन आखून झाली. आता ह्याच्यावरती आपल्याला हाताने प्रेस करायचं. तर पाहू शकता तुम्ही कटोरी आपली जशी तशी उठलेली आहे. तुम्हाला दिसत नसेल तर थोडं मी डार्क करून दाखवते. तर ही अशी आपली कटोरी उठलेली आहे. तर आता आपल्याला कटोरी वाढवायची आहे. तर वाढवताना पहा, तर इथून इकडं आपल्याला 1.25 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर हा 1.25 इंचावर पॉईंट दिला आणि इथून देखील ह्या साईडला आपल्याला 1.25 इंचावर पॉईंट द्यायचा आणि इथे आपल्याला अशी लाईन आखून घ्यायची आहे. तर ह्या लाईनी देखील आपल्या आखून झालेल्या आहेत आणि आपल्याला इथून इथंपर्यंत जितकं अंतर आहे त्याचा सेंटर काढायचा आहे. तर सेंटर काढण्यासाठी तुम्ही असा सिंपलमध्ये टेप फोल्ड करून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला सेंटर मिळेल. तर हा आहे आपल्या कटोरीचा सेंटर. सेंटरपासून खालच्या साईडला आपल्याला 1.5 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर इथून पहा, हा 1.5 इंचावर मी पॉईंट दिला आणि इथून इथंपर्यंत तिरकी लाईन आखून आपण जोडून घेणार आहोत.
तर हे जोडून घेतलेलं आहे आणि इथे जो गोलसर भाग आहे त्या साईडला इथे वरती आपल्याला अर्धा इंचावर पॉईंट द्यायचा आहे. अर्धा इंचावर पॉईंट दिला आणि इथून आपल्याला असा कटोरीचा गोलसर आकार काढून घ्यायचा आहे. आणि इथे इथून इथपर्यंत आपल्याला फक्त पाव इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर हा पाव इंचावर पॉईंट दिला आणि इथून इथपर्यंत तिरकी लाईन आखून जोडून घ्यायचं. हे झालं आपलं कटोरी. तर आता आपण कटोरी कट करून घेणार आहोत. तर आता आपली कटोरी कट करून झालेली आहे. तर आता आपण क्रॉसपट्टी कट करूया. तर आपल्या ब्लाऊजची क्रॉसपट्टी किती आहे पाहून घ्यायचं आहे. तर क्रॉसपट्टी आपण 3 इंच घेतलेली आहे आणि हे अंतर देखील किती आहे पाहून घ्यायचं आहे. तर हे अंतर 10 इंच आहे. तर हे पहा, तर हे डब्बल घडीचा कपडा आहे आपला. डब्बल घडीवरतीच आपल्याला क्रॉसपट्टीचे माप टाकायचं आहे. तर हे इथे 10 इंच लेक लाईन आखली आणि 3 इंच आपली क्रॉसपट्टी आहे. तर त्यामध्ये मार्जिनसाठी मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे एकूण 3.5 इंचावर एक असा पॉईंट देणार आहे. आणि ह्या साईडला आपण 3 इंचावर पॉईंट देणार आहोत. इथं जितकं घेतं त्याच्यापेक्षा अर्धा इंच आपल्याला कमी तेच त्या साईडला कमी त्या साईडला घ्यायचं आहे. तर ही लाईन आखून घेऊया. आणि आता आपण ही क्रॉसपट्टी देखील कट करून घेऊया. तर आपली क्रॉसपट्टी देखील कट करून झालेली आहे. आता आणखीन एक आपल्याला गोष्ट करायची आहे. तर आपण ज्या भागावर पुढच्या भागाची मापे टाकून घेतलेली आहे तो ॲक्च्युली आपला पाठीचा भाग आहे. तर इथे पहा, खालच्या साईडला अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर हा अर्धा इंचावर एक पॉईंट दिला आणि इथून इथपर्यंत आपल्याला तिरकं जोडायचं आहे. तिरकी लाईन आखून घ्यायची आणि हे तिरकं आपल्याला कट करून घ्यायचं. हेच पद्धत आपल्याला साईड पीसवर देखील करायचं आहे. तर हा साईड पीस आहे. तर इथे खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंचा पॉईंट द्यायचा आहे आणि इथून इथपर्यंत तिरकी लाईन आखायची आहे. हे देखील आपण कट करून घेणार आहोत.
तर आता आपले सर्वच भाग कट करून झालेले आहेत. आता आपण साडीतल्या कपड्यावरती ठेवून कट करणार आहोत. हे अस्तरचे पॅटर्न साडीतल्या कपड्यावरती ठेवून कट करायचं आहे अशा प्रकारे. तर ही जी काटाकडची साईड आहे ह्या साईडला आपण बाही कट करणार आहोत. त्यासाठी मी पूर्ण असं उघडून घेणार आहे हां, आणि इथे अशी घडी करून घ्यायची आहे. तर हे पहा, तर हे आपलं आडवं कापड आहे आणि हे जे आहे आपलं हुबं आहे. तर अशी आपण घडी टाकून घेतलेली आहे. तर आता ह्याच्यावरती आपण बाही ठेवायची ब्लाऊजची. तर बाही ठेवताना पहा कशा प्रकारे ठेवायचं. हा जो खालच्या साईडला तुम्हाला लाल कलरची ही जी पट्टी दिसते ही अर्धा इंचाची पट्टी आहे. तर आपल्याला साडीतला कपडा हा ब्लाऊजच्या कपड्यापेक्षा खालच्या साईडला अर्धा इंच जास्त सोडायचं असतं. तर मी बरोबर ह्या लाल पट्टीच्या वरती आपला अस्तर ठेवून घेणार आहे. हे अशा प्रकारे हे अर्धा इंच आपण खाली एक्स्ट्रा सोडणार आहोत आणि ह्याच्या भोवत्याने आपल्याला अगदी बरोबर कट करून घ्यायचं आहे. ही बाही आपली कट करून झालेली आहे. कट करून झाल्या झाल्या आपल्याला ते सेंटरला कात्रीने कट मारून घ्यायचं आहे आणि ज्या साईडला आपण पुढच्या भागाचं अस्तरला कट मार त्या साईडला देखील कट मारून घ्यायचं आहे. हे कट मारायला एवढं कधीच विसरायचं नाही, नाहीतर तुमची बाही उलटसुलट 100% होणार. तर आता हे आपण बाही बाजूला ठेवून देऊया. तर आता आपण पाठीचा भाग काढणार आहोत. तर ह्या साईडला देखील आपलं असं काट आलेलं आहे, त्या साईडला आपण बाही कट करून घेतली. तर हे काट त्यांना पाठीत हवे आहे, त्यामुळे इथे आपण पाठीचा भाग काढणार आहोत. तर हा पाठीचा भाग आपण इथे असा ठेवायचा आहे. इथे खालच्या साईडला फक्त एक सूत इतकं साडीतलं कपडा आपण एक्स्ट्रा ठेवायचा आहे, बाकी कुठेही आपल्याला एक्स्ट्रा वगैरे ठेवायचं नाही. तर आपण ह्याच्या भोवत्याने अगदी योग्य बरोबर अगदी बरोबर कट करून घ्यायचं आहे. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्ही अगदी इथून काटोकाट कट करण्याची गरज नाही, कारण तुम्हाला कपडा कमी पडू शकतो. त्यामुळे तुम्ही काय करा, अर्धा इंच एक्स्ट्रा साडीतला कपडा ठेवा. तुम्हाला दाखवते मी, हे पहा, हे पहा, असं अर्धा इंच एक्स्ट्रा तुम्ही साडीतला कपडा ठेवा. नंतर आपण जेव्हा अस्तर साडीतल्या ब्लाऊज पिसाला जोडतो त्यावेळी आपण जो शिल्लक राहिलेला कपडा असतो तो कट करून टाकू शकतो. आता इथं आपल्याला पाठीमागील गळा काढायचा आहे. गळा रुंदी आपण 2 इंच घेतलेली होती, तर मी ते 2 इंचावर एक पॉईंट देते आणि पाठीमागील गळा आपला 8 इंच आहे. तर मार्जिनसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं, म्हणजे 8.5 इंचावर आपण पॉईंट द्यायचा आहे. आणि इथे देखील आपण 2.25 इंचच घेणार आहोत. 2.25 इंच घेतलं. आता इथे अशी लाईन आखून बॉक्स करून घ्यायचा.
बॉक्स करून घेतला. आता इथे मी गोल गळ्याचा आकार काढणार आहे. तर हा गळ्याचा आकार काढलेला आहे. खूप पसरट घेतलेला नाही, कारण त्यांना खूप पसरट गळा नको आहे, त्यामुळे थोडासा बाहेरून घेतलेला आहे. तर मी हा देखील कट करून घेते. तर हा आपला पाठीचा भाग देखील कट करून झालेला आहे. तर आता आपण साईड पीस आणि कटोरी कट करून घेऊया. तर हे पहा, हा साईड पीस मी इथे असा ठेवून घेणार आहे. खालच्या साईडला देखील कापड अगदी बरोबर आहे का ते पाहून घ्या, कधी कधी कमी जास्त असू शकते. हे पहा, ह्या साईडला थोडं कमी आहे, त्यामुळे साईड पीस अगदी व्यवस्थित ठेवून कट करायचं आहे. कुठेही कुठलंही साडीतलं ब्लाऊज कट करताना अस्तरपेक्षा जास्त फक्त आपल्याला बाहीमध्ये आणि क्रॉस पट्टीमध्येच फक्त वाढवा. फक्त तुम्हाला कापड कमी पडायला नको म्हणून तुम्ही एक अशा प्रकारे अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवला तरी चालेल, पण ते नंतर आपल्याला कट करूनच टाकावं लागणार आहे. तर हा साईड पीस देखील आपला कट करून झालेला आहे. आता आपण कटोरी आणि क्रॉस पट्टी कट करूया. तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे कटोरी आपल्याला तिरक्या कापडामध्ये म्हणजे अशा तिरक्या अशा किंवा अशा तिरक्यामध्ये ठेवूनच कट करायचे आहे. तर हे पहा, ही कटोरी आहे. तर कटोरीचा हा गोलसर भाग मी अशा तिरक्यामध्ये ठेवणार आहे. आता आपण कटोरी देखील जसं आहे तसंच कट करायचं, कुठेही वाढवायचं वगैरे नाही. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही, मी परत परत सांगाल, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक्स्ट्रा राखू शकता. फक्त एक्स्ट्रा फक्त आपल्याला जिथे हवे आहे तिथे मी तुम्हाला सांगेन. तर ही कटोरी देखील आपली झालेली आहे. आता राहिली आपली फक्त क्रॉसपट्टी. तर आता आपण क्रॉसपट्टी कट करणार आहोत. तर हे आपलं डब्बल साडीतला कपडा आहे, हे पहा. तर अशी घडी टाकलेली आहे आणि ज्या साईडला सुट्टे पदर आहे त्या साईडवरच आपल्याला क्रॉसपट्टी ठेवून घ्यायची आहे. तर क्रॉसपट्टी ठेवताना हे साडीतला कपडा आहे तो ह्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा राखूनच आपल्याला क्रॉसपट्टी ठेवायची. हे पहा, तर ह्या साईडला आपण अर्धा इंच एक्स्ट्रा सोडलेला आहे ह्या साडीतला कपडा, आणि त्याच्यानंतर इथं क्रॉसपट्टी ठेवलेली आहे. तर मी कसं कट करते पहा. तर इथं क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला एक्स्ट्रा हे लागणार आहे. हे काय आपण नंतर कट वगैरे करून टाकणार नाही, हे आपल्याला लागणारच आहे. फक्त बाहीमध्ये आणि क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला एक्स्ट्रा लागणार आहे, बाकी कुठेही आपल्याला साडीतल्या कपडा एक्स्ट्रा लागणार नाही. तर जसं आहे तसंच आपल्याला कट करायचं आहे. तर आपला आता पूर्ण साडीतला अस्तरचं ब्लाऊज कट करून झालेला आहे. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.